नमस्कार, माझं नाव Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कारल्याची चटणी किंवा तुम्ही याला सुकी भाजी अशी म्हणू शकता. झटपट विदाऊट मसाल्याची एकदम छान अशी लागणारी ही रेसिपी आहे. टिफिनला तुम्ही वगैरे नेऊ शकता. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया. त्यासाठी बघा मी 3 असे मीडियम साईजचे कारले घेतलेले आहेत. पांढरे कारले आहेत हे. कांदा घेतलेला आहे एक चिरून, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ, हळद आणि हे लाल मिरच्यांचं असं मिरकूट वाटलेलं आहे मी लसूण वगैरे टाकून. तर चला आता आपण करूया. कारल्यांचे बघा मी एकदम छान असे बारीक बारीक एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता यावरती आपण मीठ टाकून मिक्स करून छानपैकी त्याला 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटानंतर बघा कारल्यांमधनं असं पाणी बाहेर येतं. हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 3 कारल्यांमधनं एवढं असं पाणी निघलेलं आहे. पद्धतीने करून घेतल्याने कारल्यामधला कडूपणा बराचसा कमी होतो. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण सर्वात आधी तेल ॲड करूया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण कारले ॲड करून थोडीशी त्यांना फ्राय करून घेऊया. कारली बघा छानपैकी झालेली आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. यामध्ये आपण कांदा ॲड करूया.
कांदा छानपैकी झाला. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर, लाल मिरपूड, हळद, थोडंसं याला 2-3 सेकंद आपण झाकण ठेवून देऊया. हे बघा, लगेच टोमॅटो शिजलेला आहे छानपैकी. तर यामध्ये आपण आपले कारले ॲड करूया. मीठ ॲड करूया. आता याला 2 ते 3 सेकंद आपण झाकण ठेवूया. जास्त वेळ आपल्याला ही भाजी होऊ द्यायची नाही आहे. हे बघा, आता आपली कारल्याची चटणी तयार आहे. आता आपण हिला गरम गरम सर्व करूया. त्याआधी थोडीशी कोथिंबीर, तर हे बघा, आपली कारल्याची चटणी तयार आहे. सोबत पापड, पोळी, भाकरीसोबत तर खूपच सुंदर अशी ही भाजी खायला लागते. शिवाय तुम्ही टिफिनवर वगैरेही नेऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.